जे आपल्याला पोचायचं तिथे आपण पोचूच, पण तुम्ही नक्की आपल्या
सुस्वागतम फॅमिली, कशा सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर खूप दिवसांनी तुम्हाला भेटायला आलोय, ते पण डायरेक्ट byculla स्टेशनला. आपण आता जाणार आहोत दगडी चालला, म्हणजे दगडी चालची आई माऊली यांचे दर्शन करायला. आता आपल्यासोबत सुयोग आणि वैभव आहे, तर डायरेक्ट आता आपण तिथे जाऊया. आणि हा व्लॉग खूप भारी होणार आहे. थंबनेल बघून तर तुम्ही बघितला असेल काय काय दिसणार आहे आपल्याला, काय काय होणार आहे, तसंच होणार आहे. तर जाऊया आता डायरेक्ट तिकडे आणि सर्व आणि आईचे दर्शन करूया. मस्त दोन वर्षांनी इथे येतोय, तर काय कसं असणार आहे ते आपण तिथे पुढे जाऊन बघूया. चला. तर बघू शकताय वैभव आहे, सुयोग आहे. हाय बोला फॅमिलीला. किती दिवसांनी तो रक्षाबंधनचा आपला जय जवानच्या व्हिडिओच्या नंतर रक्षाबंधनच्या नंतर दोन महिन्यानंतर फॅमिलीला भेटतोय. फॅमिलीत तुम्हाला मी सर्व गोष्ट सांगतो, काय एवढा लेट आणि काय कसं काय तुम्हाला मी सांगतो पुढे जाऊन. आता आपण डायरेक्ट byculla आलोय, तुम्ही बघितलात. आता आपण दगडी चालला जाणार आहोत, तिथे आईंचे दर्शन करू, नंतर बसू तिकडे. आणि ते आणि इथे पण मी दोन वर्षानंतर आलोय, प्रतीक सोबत आलेलो त्या व्हिडिओला, तेव्हा तुम्ही रिस्पॉन्स मस्त दिलेला. तर आता आम्ही सर्व जातोय, दर्शन करूया, नंतर मस्त निवांत बोलायचं आहे. बघू शकताय दगडी चाल byculla किती भारी वाटतंय ते येऊन, काहीतरी आपले पण वाटतो. तर चला आता डायरेक्ट जाऊया आणि दर्शन करूया, नंतर भेटू तुम्हाला. बघू शकताय बॅनर्स सिद्ध लागलेले आहेत, लाइटिंग आहे. आता ही लाइटिंग तुम्हाला आता दिसत नसेल, ती रात्रीची मस्त झगमगते. हे बघा आपण आता पोहोचलोय बहुतेक, बघू शकताय समोर. अं, क्या बात आहे. तिथे सर्व फुल फुल देवासाठी आईसाठी भेटतात. ट्राफिक थोडी लागले मध्ये. हे बघा पोहोचलोय आता आपण. हे सर्व स्टॉल सुद्धा लागलेले आहेत आणि हा आपण पोहोचलोय. तर समोर बघू शकताय दगडी चाल आणि मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. वैभव भाई मस्त असं रील्स बनला पाहिजे आणि त्या रील्स मध्ये दहा वेळा बोललो याला, रील्स मध्ये आम्हाला पण घ्या. त्याचे रील्स तुम्ही वैभव रील्सचा आयडी तर सांग.
वैभव सतरा आणि साठ.
ठीक आहे, वैभव सतरा आणि साठ हा समजला नसेल तरी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय आयडी, त्याच्यावरती जा. वाई मिलियन मिलियन पे व्ह्यूज जाते उसके, क्या बात है, हमें लेता नहीं है. तर बघू शकताय बघा क्या बात आहे, वाह ओ. तर असा सर्व मस्त असा इथे तू पहिल्यांदा आलायस ना इथे? मी सेकंड टाइम आलोय, दोन वर्षानंतर आता आलोय प्रतीक सोबत. प्रतीकने व्हिडिओ बघितल्यानंतर प्रतीक बोलेल मला नाही बोलला. ठीक आहे यार, काही काही गोष्टी अचानक होतात. तर भारी वाटतं इकडे. तर चला मग आमच्यासोबत आता दर्शन करूया आणि अजून एक गोष्ट तुम्हाला पुढे बोलू. तर या काकींकडून आपण ही वोटी घेतलेली आहे. तर आता आई आईंकडे जाऊया. ते काकी बोललेत पैसे येऊन देतो आम्ही. तर मस्त असे स्टॉल त्यांचा आहे छोटासा, क्या बात आहे. तर आता आपण दर्शन करूया, नंतर परत येऊ काकींना भेटायला. चला, त्यांची ओटी पण घेतलेली आहे. अं, तिघा आता जातो दर्शन करायला. हा हो, अं, बघूया तुम्हाला लोकेशन प्रॉपर सांगतो कसं काय. हा असा आतमध्ये जायचा गेट आहे, बघू शकताय. तर चला, हा that's a brand dagdi chawl, dagdi chawl. अं, तर चला मग इथे बघून चपलांना असं वाटतं नॉर्मल क्राऊड आहे, पण आता आतमध्ये जाऊन बघे बघू आपण. बघू शकताय आई माऊलीचे दर्शन इथूनच झालेले आहेत आपल्याला. क्या बात आहे. तर चला मग आपण आईचे दर्शन झालेले, कसं वाटलं पहिलंच दर्शन लांबून करून भारी ना. आता बोटी घेऊन जाऊया आणि नंतर भेटू आपण. क्या बात आहे, मन प्रसन्न झाला इथेच. भेटतो, दर्शन करूया, तुम्हाला भेटतो. असा माहोल आहे इकडचा. आई ते दर्शन करून खूप खूप मस्त वाटलं. तिथे लांबून दर्शन होतं, तिथे आपल्या जवळ जाणं नाही आहे जास्त. काही जण जाऊ शकतात जे त्यांच्या ओळखीचे आहेत. काही नाही, आईचे लांबून दर्शन झाले तरी पण मन प्रसन्न एवढा झालाय की मी शब्दात सांगू नाही शकत. खूप भारी वाटलं. तुम्ही पण एकदा नक्की या. आजचा चौथा दिवस आहे, अं, दोन वर्षाने आलोय, काहीतरी वेगळं वाटलं. आम्ही इथे बसलो होतो प्रतीक, क्या बात आहे, वा कसं वाटलं? मस्त. अं, प्रसाद म्हणून आपल्याला केळा भेटला आणि वेणी भेटलाय, ते आता आपण घरी नेऊच. वैभव कैसा लगा रील्स? देखो एक बात बोलता हूँ, हम इधर वीडियो के रीजन से आए, बट आपल्याला आईचं दर्शन मनापासून घ्यायचे आहेत. त्यांचा आशीर्वाद असला तर आपण जो लाईफ मध्ये पाहिजे तो आपल्याला भेटेल. क्या बात आहे.
मला एक फोटो पाहिजे.
भव्य असा डेकोरेशन केलेलं आहे, ते बघू शकता. खूप भारी वाटतं इथे येऊन. आणि आम्ही दोन वर्षाने आलोय, असं वाटतं प्रत्येक वर्षाला प्रत्येक टायमाला इथे यावं आणि आईचे दर्शन करू. अं, पण नाही पॉसिबल होत. आपण राहतोय कुठे आणि आपण येतोय कुठे, हा डायरेक्ट उलटा पट्टा पडतो. पण या व्हिडिओच्या निमित्ताने का ना हो आईने आपल्याला बोलवलं इकडे आणि खूप भारी वाटलं दर्शन करून. तर आता थोड्या मिनिटात आम्ही निघणार आहोत. तर बघू शकता मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. तर आता चौथा दिवस आहे, तर तुम्ही या काही म-, मधल्या पिरियडमध्ये यायचं नक्की ट्राय करा. आणि कधी ना कधीतरी आपल्याला तिथे जाऊन पण दर्शन करायला भेटेलच. आता आपण लांबून करतोय, पण आई आपल्याला तिथे जवळ बोलवेल हे नक्की आहे, तर करून घेऊया. जस्ट इथे लागून इथे छोटासा मंदिर आहे, तिथे पण आता दर्शनाला आपण करू, दर्शनाला जाऊया. अं, गेल्या टायमाला पण आपण गेलेलो, मस्त आतमध्ये दाखवत नाही मी काय, पण तिथे दर्शन करू, नंतर मग आईचे दर्शन करून निघू. केलात लास्ट दर्शन, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि दगडी चालच्या आई माऊलीचा विजय असो. चला अं, तर आम्ही आता, अं, दगडी चालच्या बाहेर आलो आहोत. आता आम्ही जातोय परत दादरला. दादरवरून जाणार आहोत सायनला आणि सायनला मुंबईच्या माऊलीला आपण जाणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. तर दगडी चालचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. खूप दिवसांनी बनवतोय, दोन महिन्यानंतर बनवतोय, तर थोडंसं, अं, काही ना काहीतरी चुकी झाली असेल, पण समजून घ्या. आणि तुम्ही समजताय, तुमचा सपोर्ट भेटतोय, तुमचा प्रेम भेटतोय, फॅमिली आपली दिवसेंदिवस वाढते, हीच खूप आहे आपल्यासाठी. बस असाच आशीर्वाद असू द्या तुमचा. बाकी देव आपली साथ देतोयच आहे. देवाकडून हेच प्रार्थना की तुमची साथ अजून अशीच वाढो आणि कुठे जे आपल्याला पोचायचं तिथे आपण पोचूच, पण तुम्ही नक्की आपल्यासोबत. तर thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. पुढचा व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका.